नमस्कार, मी संतोष कोल्हे पाटील. जालना लोकसभेचे नेते, आमची पुतणी कुमारी पूजा कोल्हे पाटील ICICI बँकेमध्ये मॅनेजमेंटमध्ये मोठ्या उच्च पदावर कार्यरत आहे. तिचा उद्या विवाह सोहळा. माझे भाचे इंजिनियर अभिजीतगिरामपाटील, राममूर्तीचे माजी सरपंच कैलासरावजी गिराम यांचे चिरंजीव, ज्येष्ठ शेतकरी बापूराव गिराम पाटील यांचे नातू आणि राजगिराम यांचे बंधू, या दोघांचा शुभविवाह सोहळा उद्या संध्याकाळी 6:45 वाजता दिनांक 24 रोजी, 24 फेब्रुवारी 2024 रोजी जालना जिल्ह्यातील मंठा रोड वरील राममूर्ती परिसरातील हॉटेल रणवीर मंगल कार्यालय या ठिकाणी हा विवाह सोहळा संपन्न होणार आहे. जालना जिल्ह्यातले आजी माजी आमदार, लोकप्रतिनिधी, विविध क्षेत्रातले मान्यवर या निमित्तानं उपस्थित राहणार आहे. कोल्हे पाटील आणि गिराम परिवारांना या आनंद सोहळ्यामध्ये आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहणार आहे. आपण सध्या राममूर्ती या ठिकाणी आहोत, हॉटेल रणवीर या ठिकाणी परिसरात होतोय. हा इथे आता हळद लावणीचा कार्यक्रम सुरू आहे आणि या ठिकाणी हेच जे ठिकाण आहे याच ठिकाणी हा विवाह सोहळा उद्या संपन्न होणार 6:45ला. आपण हे गार्डन बघतोय हॉटेल रणवीर या ठिकाणचं. आपण नक्की उपस्थित राहावं. या पद्धतीने खूप चांगली व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे आणि या ठिकाणी कार्यक्रमाची खूप तयारी झालेली आहे.